हॅलो, हाय, नमस्ते सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? अगदी मजेतच राहा. आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. एक जणीने मला विचारलं होतं फेशियल करायचं आहे आणि त्यासाठी घरगुती साहित्य म्हणजे काय काय वापरावं लागेल, काय काय घ्यावं लागेल, तर तो व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे मला. आणि या अगोदरसुद्धा बघा मी घरच्या घरी क्लीनअप कसं करतात हे सुद्धा ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे तुमच्याबरोबर. तो ब्लॉग पाहिला नसेल तर प्लीज नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता व्हिडिओ बनवायला घ्यायच्या अगोदर म्हटलं घरातील सगळी कामं आवरावी आणि नंतर मग व्हिडिओ, बाकीचं काम. तरी रेसिपीचं एडिटिंग राहिलेलं आहे का, पण आज मला नाही वाटत ते पॉसिबल होईल म्हणून. जर वेळ भेटला तर संध्याकाळी नक्की रेसिपी तुम्हाला पाहायला भेटेलच रेसिपी चॅनेलवरती. तर आता चाललेलं आहे भांडी घासून घ्यायचं. स्वयंपाक झाल्यानंतर पण एक मोठं काम झाल्यासारखं वाटतं. तरी सकाळी एकदा नाश्त्याची भांडी झालेत, आता फक्त स्वयंपाकाची भांडी आहेत, तेवढे पटकन घासून घेते. आणि बघा पाणी मी कुकरमध्ये भरून ठेवलं होतं. आता पटकन असा कुकर उचलणार, तेवढ्यात लक्षात आलं की ओझं उचलायचं नाही आहे, त्यामुळे अगोदर थोडंसं पाणी काढून घेतलं आणि नंतर मग राहिलेलं पाणी कुकर उचलून ओतलं. थोडं जरी ओझं उचलण्यात आलं तरी अजून माझ्या छातीत दुखतं. आणि मला काय होतं की पटपट काम करण्याच्या घाई गडबडीमध्ये एवढं लक्षात येत नाही कधी कधी, पटकन असं मी काहीतरी उचलते आणि नंतर मग त्रास होतो मला. त्यामुळे मग जसं होईल तसं हळूहळू चाललेलं असतं काम करायचं. तरी लवकर उठते सकाळी पहाटेचं रोज, म्हणजे मला जाग येते पहाटे, पण काय करणार, हळूहळू काम करावं लागतं, त्यामुळे वेळ व्हायचा तो होतोच. आणि जास्त दगदग केल्यानंतरही पुन्हा त्रास, त्यामुळे मग नाही एवढी फारशी दगदग करत. आता तर कुठे 7-8 महिने झालेत ऑपरेशनला, त्यामुळे जरा जपूनच चाललेलं असतं माझं सगळं करायचं, नंतर त्रास नको.
टॉमी.
टॉमी खेळायला लागला.
टॉमी. मम्मा, मला आंबा दे ना.
बाहेर कोणतरी आले रे.
कोण आलं?
आवाज आलाय कोणाला कोणाला. या की. दार उघड भाऊजी. या या.
या या.
बसा. भाऊजी कधी आले तिकडून?
आहे, या. अमोल, ये.
बसा.
बस बसा.
तब्येत काय म्हणते, आहे का बरे?
होय, आहे की.
जरा शुगर वाढले की काय टाकायचे हे झाले वाटतं.
व्यवस्थित.
दवाखान्यात नेले?
हो.
हां.
मी बाहेर खेळते.
नको थांबायला.
सुवर्णाई बरे आहेत का?
हो, बरे बरे.
पाणी घेते.
आता
बाळ बरं आहे का?
हो आहे, बरं आहे.
हो बरं.
आहे का? इकडं गावी आलेत का मग?
आहे. हा, गावी चालले त्यांची यात्रा.
होय. मग आणायचं का नाही इकडं मग सरिताला?
नाही आणलं.
अजून आणला नाही इकडे.
नाही आलं.
चालत असेल मुलगा आता.
होय. चालतंय.
हम्म.
इकडे द्या भाऊजी. जेवण करा. जेवण करा म्हटलं.
ना जेवण जेवणच निघालो होतो आम्ही.
जेवून आले. ग
हा हा. तुमचा कसं चाललाय जॉब?
बरं आहे.
बरं आहे ना?
हो.
तब्येत खराब वाटते पण जरा दगदग होते काय
<laughs>
तरी आत्ता बरे झाले जरा.
जास्त? होय. का बरं नव्हतं का?
मग आता नाही
तब्येत जरा हे झाली.
मध्ये आजारी.
पुढं पॉयझन झालं
हा हा हा.
ते इकडचं
काय.
हा हो, तुम्ही गेल्या वेळेस बोलला होता.
पाणी तिकडचं.
हो.
अमितला ह्याला.
ह्यालाच. हां.
हो, ते इकडचं बाहेरचं खाणं हे ते.
होय की.
बस की कुणाल, बस.
बस बाळा.
बस की.
हवामान
कुणाला बस इकडं बस.
बस बस की.
चेंज झालं इकडचं तिकडचं,
अरे बस बस.
नाही, उभाच
हा होय की.
त्यामुळे
करा.
अरे बस की.
बसा की अण्णा, बसतोय.
नाही, मी आलो लगेच.
हा बरं.
संतोष बाया कुठे गेले मंदिरात?
मंदिरात.
संतोष मंदिरात आहे.
हम्म.
हां.
आंटीची तब्येत बरी आहे ना?
हो आहे, मम्मीच्या हातात.
हो बरं आहे.
काय? हा खेळतो.
खेळ खेळ खेळ.
बाकी काय मग भाऊजी?
काय नाही, निवांत.
भाऊजी सरिताला घेऊन या की.
हो, येते.
कधी आणताय मग?
चहा घेतल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारत बसले नाना. मी तर म्हणत होते जेवणच करा, दुपारची वेळ आहे, तर नाही म्हटले, आम्ही सकाळी लवकर जेवण करतो आणि घरून जेवणच करून आलो आहे. नंतर थोड्या वेळानंतर त्यांना जायचं होतं मंदिरामध्ये, त्यामुळे ते काही जास्त वेळ थांबले नाहीत. आणि जाताना ऐश्वर्या म्हटला मी पण जातो खाली मंदिरात, म्हणून तो पण गेला खाली. तर आता कॅमेरा पकडायला कोणीच नाही आहे, त्यामुळे एका हातामध्ये कॅमेरा आणि एका हातानं फेशियलसाठी जे काही साहित्य लागतं ते घेते मी. बरेचसे प्रकार आहेत फेशियल करण्याचे, पण एकदम सोप्यात सोपी पद्धत मी आज शेअर करते तुमच्याबरोबर आणि जास्त पण काही साहित्य नाही घेणार. चमचाभर इथं बेसन पीठ घेतलेलं आहे मी. थोडा थोडासा <laughs> कॅमेरा हलतोय, त्यामुळे व्यवस्थित शूटिंग येतं आहे का नाही काय माहिती, पण आता चाललेला आहे प्रयत्न माझा. त्यानंतर बघा दही घेतलेलं आहे एक चमचाभर. दह्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती खूप छान ग्लो येतो, चकाकी येते, त्यामुळे दही वापरते. तर थोडीशी हळद पण घातली. 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी फेशियल केलं पाहिजे. तर हे आता मिक्स करून घेते अगदी व्यवस्थित आणि नंतर मग ते चेहऱ्याला लावायचं आहे. घरच्या घरी क्लीनअप फेशियल कसं करायचं, स्किनची कशी काळजी घ्यायची, हे सगळं मी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कारण आत्ता एवढा जोराचा पाऊस सुरू झाला आहे बाहेर, त्यामुळे आत्ता ते नाही तुमच्याबरोबर शेअर करू शकत. तर अशा पद्धतीने पहा हे मी बनवलेलं आहे. तर आता हे साईडला ठेवते.
घेते की जरा पावसाचं शूटिंग घेते म्हटलं. लय पाऊस पडायला लागलाय.
भिजू वाटायला लागले पावसात. काय अण्णा? हो, आत ठेवलंय सगळं. हा, पण वारं लय सुटलंय बरं का, त्यामुळे पाऊस बहुतेक कमी येईल.
पाऊस बी बंद होतो आणि एखाद्या वेळेस अर्ध्यामध्ये पाऊस येतो.
होय गे. बापरे, लय चांगलाच पडायला लागलाय. धो धो पाऊस पडायला लागलाय नुसतं. बरं झालं, माझ्या झाडांना पाणी तर भेटतंय आता. आपल्या इकडे एवढा चांगला म्हणलं तर, होय अण्णा, आपल्या इकडे एवढा चांगला म्हणलं तरी पहिलाच पाऊस की.
हा. काय?
पाऊस
मध्ये झाला होता की, हा आता जरा जास्त दिसते.
जास्त आहे जरा, मध्यंतरी एवढा कुठं तेव्हा थोडासा आला,
हा, मध्यंतरी एवढा नव्हता. झाला होता एक वेळ, एक दोन वेळ असा झाला होता.
लगेच उघडलं.
हा, लगेच उघडला. आता हे बी काय करते कोणास ठाऊक.
काय माहिती आता.
तिथे काय सांगता येत नाही.
अहो उघडला पण कमी आला जरा. डोंगर काय दिसत नाही व्यवस्थित बहुत कमी.
कमी आला क्लिअर तुम्हाला दिसते आभाळ क्लिअर दिसायला लागलं.
हा, काय ना,
आभाळ म्हणलं क्लिअर दिसायला लागले.
हा तेच की, कमी झाला लगेच.
हा. परत पाऊस आला की परत पुन्हा बंद होतं. ते असंच मध्ये बी असंच झालं.
नाही, ते वारं सुटलंय ना त्यामुळं.
हा, वारं घालवते एखादं.
हम्म. डोंगरावर जास्त आहे बरं का, डोंगर दिसत नाही.
हा, डोंगराच्या ठिकाणी पाऊस जास्त
हा, तिकडे जास्त दिसतोय डोंगरावर.
भलवडीकडे जास्त असतो.
होय,
भलवडी म्हणा, ह्या भागाकडे पाताळ म्हणा.
कारण डोंगर काय व्यवस्थित दिसत नाही. होय की. असू द्या, झाडांना तर पाणी झालं जरा.
हो, बरं झालं, चांगलं झालं.
<laughs>
झाडांना चांगलं झालं.
आहे का नाही तेवढं तरी.
तेवढं तरी गार झालं.
इकडचा दरवाजा उघडते. टॉमी कुठं आहे बरं? बाहेर आहे का?
हा.
टॉमी कुठं आहे म्हटलं? वानराने इथला खांपा मोडलाय. इकडं छोटी छोटी लावलेत केळीची झाडं. पाणी पडायला लागलंय वरनं खाली, पाणी पडायला लागलंय. इकडं आहे ऐश्वरची शाळा.
भिजला का तुम्ही?
हो.
भिजले की अहो.
भिजलो मग आता काय करायचं?
त्या आजींचं आहे काय ती घोड्याचं पिल्लू? त्या आजींचं आहे काय? बाळ माझं भिजलं. डोकं पुसू, डोकं पुसू का?
हा.
हं?
आधीच डोकं दुखत होतं आणि त्यात डोकं भिजलं.
ऐश्वर आणि हे दोघे पण पावसामध्ये जाम भिजले. तरी पाऊस उघडल्यानंतर निघाले होते, पण मध्येच अजून पाऊस सुरू झाला. मस्त असा गुळाचा कोरा चहा बनवला आहे आणि अजून पाऊस सुरू झाला बघा, रिपरिप सुरू झाली. नंतर पुन्हा गॅलरीमध्ये मस्त असा गरम गरम चहा घेत बसलो आहे. मला साखरेच्या चहापेक्षा गुळाचा चहा बरा वाटतो आणि शरीरासाठी तो पौष्टिकसुद्धा असतो. अधूनमधून पाऊस कमी होत होता आणि नंतर मग असा जोराचा पाऊस येत होता. तर आत्ता बघा थोडासा कमी झाला आहे पाऊस. पावसामुळे सगळीकडे असा हवेत गारवा पसरलेला आहे. खूप असं छान वाटायला लागलं आहे वातावरण, एकदम फ्रेश फ्रेश वाटतंय सगळीकडे.
अण्णा पण उठलेत वाटतं, आवाज यायला लागलाय.
तर आता अण्णांसाठी पण चहा बनवते आणि व्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन छानशा व्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.